नमस्कार मुलींनो, बरे आहेत का? मी पण बरे. जय सद्गुरू. मी आता शाळेबाहेरचे गुलाबजाम मुलांना आवडतात तसे करणार आहे. त्यासाठी आपण काय काय घेतले तुम्हाला दाखवते. अर्धी वाटी डाळ घेतल्या उडदाची, भिजत घातल्या मी, 4 तास झाले भिजत घातले याला. अर्धी वाटी डाळ घेतल्या, एक वाटी तांदूळ घेतले धुवून स्वच्छ भिजत घातलेत. ही दोन्ही मिळून 4 तास झाले. हे बघा मुलींनो, आपण आता पाणी काढून घेतलं ह्याच्यातलं. आता ही एक वाटी तांदूळ आहे तर त्याच्या निम्मनं अर्धी वाटी डाळ घालायची, म्हणजे चांगले होतात गुलाबजाम. आपण आता ह्याला मिक्सरला काढून घेऊया. जास्त पातळ करायचं नाही, असं घट्ट घट्टच करायचं, म्हणजे हातानं सोडायला येतं तेलात. ह्याच्यात आता थोडंसंच पाणी घालून मिक्सरला बारीक करून घ्यायचं. थोडंच घालायचं, जास्त नाही पाणी घालायचं. हे बघा पुरीनो, असं मी बारीक करून घेतले आता ही डाळ आणि तांदूळ. बघा कसं छान बारीक झाले आता हे. बघा मुलींनो, आपण आता हे एका भांड्यात काढून घेऊया. हे बघा, असंच करायचं, जास्त पातळ करायचं नाही, म्हणजे आपल्याला हातानं सोडायला येतं. आता हे अगदी शाळेबाहेर मिळतात अगदी तसे गुलाबजाम होणार आपले. मुलांना खूप आवडतात असले गुलाबजाम. हे बघा, मी आता ह्या भांड्यात कसं ही काढून घेतलंय. आता ह्याच्यात आपण थोडासाच कलर टाकायचा, कारण गुलाबजाम लाल असतात ना, म्हणून थोडासा कलर टाकूया. असा कलर आपण असा टाकून आता हे आपण असं पूर्ण हलवून घ्यायचं, हलवून घ्यायचं पूर्ण. आणि तळायच्या टायमाला ह्याच्यात सोडा टाकायचा थोडासा. बघा आपलं गुलाबजामचं पीठ कसं छान झाले तयार. आता पाक करायला घेऊया. चला मुलींनो, आपण आता पाक करून घेऊया. हे बघा आपली चूल पिटली, आता कढई ठेवूया आपण त्याच्यावर. हे बघा मुलींनो, एक फुलपात्रवर आता मी पाणी ओतते. ह्या कढईत तापली आपली कढई. आता ही कढई आपली तापली, एक फुलपात्रावर पाणी ह्यात ओतले आपण. आता ह्याच्यात आता आपण एक वाटी साखर टाकायची. आता एक वाटी साखर आहे ही टाकूया आपण ह्याच्यात. साखर विरघळसवर हलवायचं. आपण जास्त पक्का पाक करायचा नाही, एक तारीच करायचा पाक. आता हे आपण असं हलवत राहायचं साखर विरघळेपर्यंत. पाक कसा उकळतोय आता ह्याच्यात आपण थोडीशी वेलची पावडर टाकूया चवीसाठी. आता ही उकळी आली आपल्या पाकाला चांगली. एक तारीच करायचं आहे आपण.
आपला पाक झालाय का तयार बघूया आता. पाक आता असा चिकटायला लागलाय, तयार झालाय आपला पाक. आपण घेऊया उतरून खाली. चला मुलींनो, गुलाबजाम तळायला आपण तेल तापत ठेवूया आता. बघा मुलींनो, आपलं आता तेल तापले, आपण गुलाबजाम करायला घेऊया. आता ह्या सोडा जरा घालूया त्याच्यात. अगदी करतानाच त्याच्यात सोडताना सोडा घालायचा गुलाबजाम, म्हणजे छान फुगते ती गुलाबजाम. आपण आता हे एकसारखं सगळं सोडा म्हणजे मिक्स होतोय. आपलं पीठ कसं फुगलंय छान. आपण आता गुलाबजाम तळून घेऊया. चला आपण आता गुलाबजाम सोडूया ह्याच्यात तळायला. हे बघा मुलींनो, तेल तापले आपलं. छोटे छोटे सोडायचे, लय मोठे नाही सोडायचे. मुलींनो बघा कसे झालेत आपले गुलाबजाम. असे चांगले भाजून घ्यायचे मस्तवानी. बघा कसे गोल गोल झालेत. हे बघा मुलींनो, कसे तळलेत आपले गुलाबजाम, कसे झालेत आता तळून. आता आपण काढून लगेच पाकात टाकायचे, गरम गरमच टाकायचे पाकात, म्हणजे पाक मुरतो. हे बघा मुलींनो, माझ्या हातानं जरा मला गोल गोल टाका येत नाही ती, जरा समजून घ्या, जरा वाकडे तिकडे झालेत. बघा मुलींनो, गरम गरमच पाकात टाकायचे, म्हणजे पाक सगळा शोषून घेते, छान होते गुलाबजाम गोड. आपण आता असे सगळे करून घेऊया. बघा कसे फुगतायत आपले गुलाबजाम छान. हे बघा, आता हे दुसरा घाणा आपला झालाय. असं तेल जरा नितळून घ्यायचं, टाकूया आता आणि पाकात पूर्ण तेल नितळून का नाही टाकायचं पाकात, म्हणजे तेलकट बी राहत नाही. आपले गुलाबजाम आता छान मुरलेत. आपण आता काढून घेऊया आता प्लेटमध्ये. बघा पाकात कसे मुरलेत छान. आता ह्याच्यावर थोडीशी साखर टाकायची, म्हणजे एकदम छान दिसते ती. बघा कशी छान दिसते. कसा पाक मुरला ह्याच्यात, कसे रसरशीत छान झालेत गुलाबजाम आपले. कसा पाक आतपर्यंत गेलाय बघा. झालेत का शाळेबाहेर सारखे मुलं गुलाबजाम बघा, शाळेबाहेर मिळतात तसे झाले. बघा मुलींनो, आता मी तुम्हाला खाऊन दाखवते.
वा, छान झालेत आपले गुलाबजाम, मस्त झाले. अगं मी बनवलेत गुलाबजाम, शाळेबाहेर मिळतात ना, अगदी तसे बनवलेत बघ. खाऊन बघ आणि मला सांग कसे तुझ्या शाळेबाहेरच्या सारखे आहेत का?
ओके आजी. मस्त झाले आजी, अगदी जसे शाळेबाहेर मिळतात तसेच झाले.
तुझ्या शाळेबाहेर मिळतात ना?
माझ्या बाहेर आमच्या स्कूलच्या तिथं भेटतात, अगदी तसे बनले, खूप मस्त आहेत.
बर.
जर तुम्हाला माझ्या आजीची रेसिपी आवडली असेल तर माझ्या आजीच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.